नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीची कार्यकारिणी जाहीर. जत तालुका ज्येष्ठ नागरिक भवन, विद्यानगर, जत येथे शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये जत तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती जत यांची सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या सालाकरिता नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीच्या निवडीने ज्येष्ठ नागरिक संघामध्ये विविध योजना, ज्येष्ठांच्या समस्या, ज्येष्ठांचे आरोग्य तसेच इतर गोष्टी या लवकर पूर्ण व्हाव्यात व संघटना अधिक बळकट व्हावी या कारणाकरिता जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व त्यांच्या सहकार्यांनी समन्वय समितीची कार्यकारिणी तयार करून ज्येष्ठांचे कामे जलद गतीने व्हावे यासाठी समन्वय समितीच्या कार्यकारिणीची निवड केली. समन्वय समितीच्या तालुका अध्यक्षपदी जतचे श्री तानाजी गावडे, उपाध्यक्षपदी निगडीचे श्री बाबालाल नदाफ, सचिवपदी अचकनाळीचे सदाशिव साळुंके, कोषाध्यक्षपदी जतचे यशवंत जाधव, सदस्यपदी जतचे म्हाळाप्पा वनमाने, आबासाहेब कापसे, रमेश तंगडी, अंतराळचे शामराव शिंदे, जतच्या शांताबाई सूर्यवंशी, वैशाली पंडित, नंदाताई साळे, शांताबाई कांबळे आणि डफळापूरच्या सरस्वती शिंगे यांची निवड कार्यकारिणीमध्ये करण्यात आली. या नवीन निवडीनंतर नूतन अध्यक्ष व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही येणाऱ्या तीन वर्षामध्ये ज्येष्ठांचे प्रश्न मार्गी लावू असा विश्वास व्यक्त करत सर्वांनी आपले पदभार स्वीकारले. या सभेची समाप्ती अल्पोपहारानंतर झाली.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.